Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
पत्नीच्या डिलिव्हरीसाठी भारतीय सैन्य दलाचा जवान सुट्टीवर गावी आला. मात्र घरात बाळाच्या आगमनाचा उत्साह सुरू असतानाच काळाने मात्र घाला घातला. पुढे जे घडलं ते ऐकून तुमचेही डोळे पाणावतील. श्रीनगरमध्ये देशासाठी सेवा बजावणारे Satara तालुक्यातील दरेगावचे वीर जवान प्रमोद परशुराम जाधव यांचा पत्नीच्या डिलिव्हरीपूर्वीच अपघातात मृत्यू झालाय. या घटनेच्या काही तासातच त्यांच्या पत्नीने मुलीला जन्म दिला. पतीच्या मृत्यूनंतर अवघ्या 8 तासात जन्मलेल्या चिमुकल्या लेकीने आणि गर्भवती अवस्थेतून बाहेर आलेल्या पत्नीने स्ट्रेचरवरून पती आणि पित्याचं अंतिम दर्शन घेतलं. पित्याच्या पार्थिवावर फूल अर्पण करताना आईच्या डोळ्यांतून वाहणारे अश्रू आणि त्या निरागस बाळाची शांत झोप हा प्रसंग अंगावर काटा आणणारा होता. प्रमोद जाधव यांना आई नसल्याने पत्नीच्या डिलिव्हरीसाठी ते सुमारे 8 दिवसांपूर्वी सुट्टीवर गावी आले होते. दरम्यान काही निमित्त दुचाकीवरून वाडेफाट्याच्या दिशेने जात असताना एका टेम्पोने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली आणि या भीषण अपघातात प्रमोद यांचा जागीच मृत्यू झाला. शासकीय इतमामात वीर जवान प्रमोद जाधव यांना मानवंदना देत अंतिम संस्कार करण्यात आले. देशसेवेसाठी सदैव तत्पर असलेल्या या वीर जवानाच्या अकाली जाण्याने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. इम्तियाज मुजावरसोबत Mumbai Tak bureau report, Satara.